हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण माणदेशी महोत्सव पाहत होतो, तर ह्यात हा part -two आहे. हा सुद्धा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला खूप छान वाटेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, हे आपण दरवाजाला जे तोरण बांधतो ना ते बनवलेले आहेत. तर पाहू शकता खूप वेगवेगळे आहेत आणि युनिक डिझाईन्स आहेत आणि ते पण वॉशेबल आहेत, आपण धुवून पण लावू शकतो. आणि त्याच व्हरायटीमध्ये वेगवेगळ्या डिझाईनच्या पर्स किंवा आपण भिंतीला लावायचे जे स्टिकर असतात किंवा असे हे असतात ना भिंतीला लावायचे शो, ते पण होते. आणि हे पाहू शकता हे दिवे आहे, ट्रे आहे, झालं तर चावी अडकवायचे किचन आहे, आरती आहे, समई आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे आपण कॉपरची वापरतो ना ती लावल्यानंतर कसं होतं तेलकटचं खराब होतं ना, तर हे न खराब होणारे डिझाईन्स होते किंवा हे कलर असल्यामुळे हे कॉपरचे सुद्धा खूप छान प्रकारे दिसणारे भांडे होते. आणि हे त्याचप्रमाणे त्याच्यातीलच कॉपरमधूनच किंवा एकदम डिझायनरसारखं लुक येणारं कानातले सुद्धा होते आणि ते जवळपास सत्तर ते ऐंशी रुपयाला होते आणि क्वालिटीनुसार किंवा वेगवेगळ्या डिझाईननुसार त्याची रेट होते. आणि हे जे खालचे सगळे तुम्हाला दिसत आहेत ना त्याचे प्रत्येकाचे वेगवेगळे रेट होते. मला वाटतं दिवे किंवा जे दुसरे दुसरे दिसत आहेत ना साडेतीनशे, पाचशे, सातशे असं वेगवेगळ्या डिझाईननुसार वेगवेगळी किंमत होती. आणि मी इथं एक कासव विचारलेला होता, समोर दिसतो तो तो विचारलेला, तर त्यांनी ते दीडशे रुपयाला म्हटले. तर पुढे आल्यानंतर हे बचत गटातर्फेच हे वेगवेगळे स्टॉल होते, फूड स्टॉल होते किंवा ऑइल आपलं लाकडी घाण्याचं ऑइलचे पण स्टॉल होते. आणि इथं खाली आल्यानंतर आणखीन एक घोंगडीचं खूप मोठं शॉप होतं. तिथं आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये कलरमध्ये पांढरे, काळे अशा वेगवेगळ्या कलरमध्ये पण आपल्याला घोंगडी किंवा कार्पेट मिळत होते. सिद्धनाथ घोंगडी विक्री केंद्र अशा प्रकारचं त्याचं नाव होतं. तर तिथंसुद्धा लोक खूप घेत होते.
थंडी वाटते.
हे कोणाला हवे?
मला नाही गुरु येलो नकोय.
हे ताई तुम्हाला हवे का?
मला ग्रीन वाली दे.
ग्रीन वाली हवे का? चेक करू द्या. हे काकू तुमचे धरा.
पण तू मला काहीतरी कशात घालून नाही देतेस.
अरे चा पाडलंच ना.
पडलंच. बाहेरगावी न्यायला पण आहेत अशा बॉक्स टाईप. थांब, मी हे पाठवलंय तिला, तिला हवी आहे का विचारते. नाही मी मी ही का हातात घेतली नाही तर नेमका रंग जायचा मला.
पाहिलात ना किती गोंधळ होता ते, आणि प्रत्येक स्टॉलवरती अशाच प्रकारचा गोंधळ होता, त्याच्यामुळेच मी व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करत आहे. आणि इथंसुद्धा कोल्हापुरी स्टाईलची चप्पल, लेडीज जेंट्स शूज किंवा ते काय म्हणतात ना मोजडी म्हणतात ना, ते पण खूप छान होते. खारी, खोबरं, ओट्स, डाएटचे, बिना शुगरचे आणि गुळामध्ये बनवलेले खूप छान छान इथे लाडू होते.
त्याच्यामध्ये पोहे, ओट्स, अळशी, टेस्ट करा.
Thank you.
ये मेथी मेथी लाडू ओट्स का है, खारीक पावडर है, ड्राई कोकोनट है, दालचीनी है, ब्लैक पेपर है. जिनको शुगर का प्रॉब्लेम साधारण नऊ ते दहा लाडू.
छान आहे ना पण
मखाण्याचा पण तोच रेट.
नाही, मखाना दोनशे रुपये पाव किलो.
हा पण खाऊ का? हा बोलो ना. हळदी वगैरे पाहिजे? टेस्ट कढीपत्ता चटणी.
टेस्ट
हे स्टिकरवाला एक घेऊन जा, ते बदली करून. नाही नाही, ते कारळ आहे. विदाऊट लसूण आहे. नक्की, हा लको कारळ, जवस आणि ही हे तीन आमची जैन चटणी आहे.
छान आहे टेस्ट.
हे कढीपत्ता चटणी.
मसाला टेस्ट घ्यायला काय पैसे लागत नाहीत, घ्यायलाच पैसे लागतात आमच्याकडे. थोडी जरी आपण खाली
चांगले असते ना.
पाणी पिलं का नाही काही.
मी घरी बनवते म्हणून म्हटलं मला घ्यायची नाही.
तुमच्या आमच्यासारखी काय घरी म्हणते तुम्हाला एवढी. हां, पण हा बघा ना कसं आहे, सेंद्रिय गुळाचे आहे, कडक नाही काय नाही, घेऊन जावा मस्तपैकी.
नाही पण जसं म्हणजे तसं
खाता ना तुम्ही एकदा विकतचं काय रोजच स्वयंपाक खाता, एकदा विकत खाणं तर बरं वाटतं ना हॉटेलमध्ये. मस्त आवडली होते.
छान आहे.
धन्यवाद.
मला काहीच नाही घ्यायचं.
तुमचे दोनशे साठ झाले.
मग साठ दे मला, म्हणजे दोनशे.
मी करून देते एकदा.
मी करून देते.
पापड पापड शंभर आणि सांडगा एक घेतला, मिरची एक.
ग्रीन वाले.
हे चांगलं आहे सगळ्यात जास्त, साखर नको, तेल नको.
आणि कसं आता हेल्दी लोक खायला बघतात.
माझ्याकडे सगळे लाडू जे आहेत ते हेल्दी आहेत आणि कमी स्वीट आहेत.
नाही, छान आहेत ना. कुठून आहे तुम्ही? पनवेलवरून. छान, मला हे स्टॉल सगळ्यात जास्त आवडला, कारण आजकाल हे सगळं महत्त्वाचं आहे.
हो, महत्वाचं आहे सगळं, हे सगळं लिहिलंय.
नाहीतर काय, तब्येत चांगली असेल तर बाकी सगळ्या गोष्टी करू शकता ना आपण. हे उपक्रम म्हणजे आतापर्यंत पहिल्यांदा पाहिला मी. मागे पण मी दादरला बघितले, पण हे नव्हता. हे फक्त एकमेव दिसला, बाकीचे सगळे प्रत्येक ठिकाणी असतात खरंच.
मी ॲक्च्युली दोन तीन वर्ष झाली करते घरून, पण मी स्टॉल असा पहिल्यांदाच घेतला.
हां. नाही, खरं मी पहिल्यांदाच पाहिले, पण मी आतापर्यंत बघितले ना.
आणि मार्केटमध्ये तुम्हाला हे मखाना, ओट्स वगैरे लाडू नाही मिळत.
नाही नाही.
नॉर्मली तुम्हाला नाचणी मिळतो, मेथी मिळतो, बाकी लाडू तुम्हाला नाही.
पैसा आहे लोकांकडे, पण हे ज्ञान नाही.
लाडू आहे, ओट्सचा लाडू आहे, मखाना आहे,
मेथी नाडी, मेथी लाडू,
मेथी, डिंक, सुकं खोबरं, गूळ, खारीक पावडर, अळी.
याच्यावरती आहे ना तुमचं सगळं कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि सगळं काही आहे.
दीडशे रुपये पाव किलो आहेत. पाव किलोमध्ये साधारण नऊ ते दहा लाडू आहेत.
बनवायला वेळ नाही आणि माहिती नाही, त्याच्यामुळे याच्यात पूर्ण माहिती आहे. चला, thank. आणि वाव, हे गळ्यातले पहा, वेगवेगळ्या फंक्शनचे, डेकोरेशनचे, हेअरस्टाईलचे जे वेगवेगळे इतके छान छान होते ना, काय घेऊ काय नाही आणि कोणत्या प्रकारचे घेऊ, आवडत तर सगळेच होते, अशी कंडिशन होती. तिथे विक्रीसाठी ज्या लेडीज आलेल्या होत्या ना, ज्या बायका आलेल्या होत्या ना, त्या इतक्या छान संवाद साधत होत्या. एकदम आपल्याला पण आपलंसं करणारे किंवा बोलणाऱ्या मैत्रिणीसारख्याच, त्यांच्याशी पण खूप काही बोलून माहिती मिळायची, त्या कुठून आहेत काय नाही किंवा कशा प्रकारे करतात हे. हे पण छान डेकोरेट केलंय तुम्ही.
छान आहे, असं तुम्ही गिफ्ट देऊ शकता कोणाला द्यायचं असेल ना तर. आपल्यालाही कधी आता संक्रांत आहे, आपल्या साठी तरी आपण घालू शकतो ना केसांमध्ये असं. तसेही घालू शकता.
सध्या एकटीच आहे हो, मुलगी पण हॉस्टेलला ठेवली, त्याच्यामुळे कशातच इंटरेस्ट लागत नाही. पण छान वाटलं जाऊ, चार गोष्टी पाहायला मिळाल्या.
नाही, आणि हँडमेड आहेत सगळ्या.
हां, खूप छान आहे.
हँडमेड आहे दिवा आणि दिवाळीला पण चालतात आणि असे ऑकेशनली पण चालतात ना ह्या रांगोळी वगैरे आपण.
हो, दिवाळीला खूप छान चालतात.
हम्म.
हे दरवर्षी लागतं का इथे?
कोविडमुळे नव्हतं दोन वर्ष.
हो ना, त्याच्या अगोदर लागत असेल ना. हां.
धनिया पावडर आहे, दूध मसाला आहे, सांबार मसाला आहे,
चाट मसाला है, मट्ठे में डालने
गंगोळाची मसाला आहे.
मट्ठे में डालने का है.
तिळाची, जवसाची, लसूण खोबरे, गावरान कांदा लसूण.
थंडी घेतली ना?
वास छान येतोय, खल उकळात वाटलेले आहेत म्हणून.
कुठे पण यांच्याकडे
शेंगदाणे सोलापुरी आहे ना शेंगदाण्याची,
नाही
पण आपल्याला जास्त जवसाची चांगली, आपल्या सांध्यांसाठी जवसाची चांगली सगळ्यात जास्त.
नाही
लसूण वाले कशी आहे? किती? शंभर ग्राम.
आणि हो, या ठिकाणी मला विशेष सांगायला आवडेल की आता इथं जे आपण वस्तू पाहत आहेत ना, या पूर्ण वस्तू आपल्या गावाकडे जे गाई म्हशींचं शेण असतं ना त्यांच्यापासून बनवलेल्या आहेत. अक्षरशः धूप किंवा अगरबत्ती झालं तर वेगवेगळ्या प्रकारचे परफ्यूम शेणापासून बनवलेले आहेत आणि ते संपूर्ण आहेत ना, ते पूर्ण शेणापासून बनवलेले आहेत. ते बघायला जितके अट्रॅक्टिव्ह वाटत होते ना, त्यांचं वजन जे होतं ना अगदी अल्प होतं, इतके हलके हलके फुलं होते ना, जसं आपली गावाकडे आपण शेणाची गौरी पाहतो ना, वाळल्यानंतर कशी हलकी होते त्याप्रमाणे होते हे. आणि मी तर पहिल्यांदा अशा प्रकारची कला बघितली आणि मला खरंच खूप भारी वाटलं. म्हणतात ना, का केले तर कशामध्येही देव दिसतो, तशाप्रमाणे मातीतही आणि चिखलातही देव दिसतो, शेणातही देव दिसतो, तसं कशातूनही कला साकारली तर ती सुंदर आणि अप्रतिम होते. आणि शेणापासून बनवलेल्या अशा प्रकारच्या वस्तू तर मी या फंक्शनमध्ये किंवा अशा प्रकारच्या एक्झिबिशनमध्ये मी पहिल्यांदाच पाहिल्या. तुम्ही कधी पाहिल्या होत्या का किंवा आतापर्यंत तुम्हाला माहिती होतं का? जर पाहिल्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मला तर खूप हे वाटलं की खरंच कला कशी असते. ही कासवसुद्धा शेणापासून बनवलेलं आहे. माणदेशी महोत्सवामध्ये ना मला इतक्या साऱ्या गोष्टी आवडलेल्या आहेत ना, आणि त्या इतक्या सुंदर, इतक्या अप्रतिम आहेत आणि त्या पण हँडमेडेड आहेत, त्याच्यामुळे मला इतक्या आवडलेल्या आहेत ना खूपच. मला वाटलं तुमच्यासोबत त्या शेअर कराव्यात, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडतील. आणि तुम्हाला आवडल्या की नाही मला नक्की सांगा. आता हे कानातले सुद्धा बघा, इतके मोठे मोठे आणि इतके छान आहेत आणि त्याचं वेट पाहायला गेलं तर एकदम झिरो आहे. आणि खरंच कोणालाही कोणत्याही फंक्शनला अगदी सहजरित्या वेअर करता येतील, त्याचा कसलाही आडसर किंवा असं टोचणार नाहीत किंवा जड होणार नाहीत, रॅशेस होणार नाहीत, ह्याची खूप काळजी घेतली गेलेली आहे. आणि मला तर खूप छान वाटले आणि मी दोन सेट घेतलेले पण आहेत माझ्यासाठी आणि प्रियासाठी. तुम्हाला कशा प्रकारचे हे इयरिंग्स किंवा गळ्यातील पेंडेंट तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा.
आणि आपल्याला कुठेही गेलं तर पाहायला आवडतं आणि त्यासोबत घ्यायलासुद्धा आवडतं. इनफॅक्ट घेतलं नाही तरी आपण नक्कीच पाहतो, कारण ते आपल्याला आवडच असते. तिथून आता बाहेर आलेली आहे मैत्रिणींनो आणि आल्यानंतर पहा इथं किती सुंदर शेतकऱ्याचं चलचित्र किंवा त्यांचं जीवन कशा प्रकारे असतं किंवा त्यांची बैलाच्या वरती प्रेम किती असतं ते दाखवलेलं आहे. आणि मला इथं फोटो काढायचा होता, पण कोण काढणार, मी एकटीच गेलेली होते. मग काही मैत्रिणी किंवा काही लेडीज भेटल्या की मला त्यांची फोटो काढावी लागली आणि मग त्यांनी माझी काढली. अशा प्रकारे आमच्या दोघींची पण फोटो काढण्याची इच्छा पूर्ण झाली, नाही तर मी अगोदर अशा प्रकारचे सेल्फीज घेत होते. चला म्हटलं, मला छान वाटलं इथं फोटो घेऊन. आणि अशासाठी मला वाटतं की एकाला दोघं कोणतरी पाहिजे, बोलायला येतं, फोटो काढायला येतं किंवा एकमेकांसोबत थोडंसं आणखीन शेअर करून आनंद वाटतो. तर इथं लोहाराचं जीवन कशा प्रकारचं असतं ते इथं दाखवलेलं आहे. तो लोहार असं धरलेला आहे आणि वरून ती भाता मारत आहे. तर कशा प्रकारचं आयुष्य प्रत्येकाच्या पोट भरण्यासाठी ज्या वेगवेगळ्या लोहार, सुतार, कांबार किंवा कुंभार अशा प्रकारचे जे गावाकडे असतात उद्योग, तर ते इथं थोड्या छोट्या स्वरूपामध्ये किंवा दाखवण्यात आलेलं आहे आणि ते शहरामध्ये खूप छान वाटतं असं पाहायला. आणि थोडंसं पुढं चलत गेल्यानंतर उजव्या साईडला इथं खूप छान छान मूर्ती होत्या, जसं छत्रपती शिवरायांच्या, जिजाऊंच्या, झालं तर गौतम बुद्धांच्या, महावीर जैनच्या, असं खूप छान छान मूर्ती होत्या. मला घ्यायची होती पण घरी आहे, मग दोन दोन काय करायचे, त्याच्यामुळे मी घेतली नाही, फक्त तुमच्यासाठी दाखवत आहे. आणि ते छत्रपती शिवरायांचे टोपसुद्धा होते विकण्यासाठी. आणि इथे बाहेरच्या साईडला सुद्धा घोंगडी विकण्यासाठी होते आणि त्याची स्टार्टिंगच होती आठशेपासून पुढे. सगळ्यात छोटी होती किंवा सगळ्यात लहान साईज जी होती ना ते आठशे नऊशे रुपयांना होती, कलर वाईज होती आणि त्या कपड्यापासून बनवलेल्या सतरंजासुद्धा होत्या. आणि चला मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटू एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.